नेवासा तालुक्यातील बाभूळखेडे येथील सरपंच ज्ञानेश्वर औताडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून लोकसेवक सरपंच संघटना बाभूळखेडे ग्रामपंचायत सोसायटी पदाधिकारी आणि सकल ग्रामस्थांच्या पुढाकाराने आयोजित मोफत सर्वरोग निदान, रक्तदान आणि नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात 110 जणांची मोफत आरोग्य तपासणीही करण्यात आली, तर 23 युवकांनी रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केलंय. समाजाच्या सुखासाठी आरोग्य शिबिर आणि रक्तदानासारखे विधायक उपक्रम गावोगावी राबवावेत, असं आवाहन युवा नेते उदयन गडाख पाटील यांनी बोलताना व्यक्त केलं. याप्रसंगी झालेल्या मोफत सर्वरोग निदान आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन युवा नेते उदयन गडाख, खंडेश्वरी देवस्थानचे महंत गणेशानंद गिरी महाराज, त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत रमेशानंद गिरी महाराज, भानासिवरा येथील शिनाई देवस्थानचे उत्तराधिकारी महंत आवेराज महाराज, माऊली आश्रमाचे प्रमुख हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज हजारे, भागचंद महाराज पाठक, लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, पंचायत समिती माजी सभापती रावसाहेब कांगुणे, रामकृष्ण पाटील कांगुणे, आत्मदीप हॉस्पिटलचे डॉक्टर किरण ढगे, युवा उद्योजक शिवा पाठक, बदाम महाराज पठाडे, नजीक चिंचोलीचे सरपंच भागचंद चावरे, भेंडे येथील सरपंच वैभव नवले, पिचडगावचे सरपंच पोपट हजारे, पोलीस पाटील अनिल लहारे, भगवानराव शेजूळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी आलेल्या सर्व संत महंतांचं संतपूजन मार्गदर्शक साहेबराव अवताडे, सरपंच ज्ञानेश्वर अवताडे, इंजिनियर महेश अवताडे यांच्या हस्ते करण्यात आले. तर विविध संस्थेच्या वतीनं सरपंच ज्ञानेश्वर अवताडे यांच्या कार्याचा गौरव सत्काराद्वारे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व संत मंडळी मान्यवरांनी आयोजित मोफत सर्वरोग निदान नेत्र तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिराच्या उपक्रमाबद्दल आयोजकांना धन्यवाद देत समाजासाठी सुखासाठी असे विधायक उपक्रम प्रत्येक गावोगावी राबवावेत असं आवाहन केलं.
ज्ञानेश्वर माऊली अवताडे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित उदय ज्ञानेश्वर माऊली आहे, त्यांच्या नावामध्ये माऊली हा शब्द आहे. आपण नेवासा तालुक्यामध्ये या ठिकाणी वास्तव्य करत असताना माऊलींची भूमी आहे आणि माऊलींच्या भूमीमध्ये त्या नावामध्येच खूप गोडवा आहे. मा म्हणजे मायाळू, उ म्हणजे उदारता आणि ली म्हणजे लीनता. मला वाटतं आपण माऊली अवताडेकर जर पाहिलं तर आपल्याला ह्या तिन्ही गोष्टी त्यामध्ये त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. अतिशय लीनता त्यांच्या जीवनामध्ये आहे, उदारता आहे. ज्या ज्या ठिकाणी जे काही कामं असतील, म्हणून गाव गाव लेवलचे असतील किंवा अनेक प्रकारचे धार्मिक काही कार्यक्रम असतील, ते सर्व कामामध्ये त्यांची उदारता आहे, लीनता आहे आणि सर्वावर प्रेम करणारी ही मंडळी आहेत, मायाळू आहे आणि या ठिकाणी सर्वांना बरोबर घेऊन काम करणारे असं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे ज्ञानेश्वर माऊली अवताडे आहेत. त्यांचे बंधू महेश भाऊ अवताडे, हा सर्व परिवार अतिशय धार्मिकतेची आणि राजकीयची दोन्ही त्या ठिकाणी जोड असणारा हा परिवार आहे. आणि म्हणून उपस्थित सर्वांच्या वतीनं अधिक काही न बोलता या ठिकाणी संतश्रेष्ठ नामदेव महाराजांच्या भाषेमध्ये सांगायचं ठरलं तर अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो म्हणून माऊलींना खूप खूप शुभेच्छा देतो.
भावी जीवनामध्ये त्यांच्याकडून चांगल्या प्रकारचं कार्य घडत राहो. साधू संतांचे आशीर्वाद निश्चित त्यांच्या पाठीशी राहील अशा प्रकारची ग्वाही देतो आणि या ठिकाणी
भाऊ अवताडे पाटील सर्वांना माहीत आहे. या ठिकाणी या बाभूळखेडा गावातील एक सुसंस्कृत कुटुंब स्वर्गीय कचरूभाऊ अवताडे पाटील भाऊंचा या सर्व सामाजिक क्षेत्रात या गावात उत्तम प्रकारे असा लौकिक आहे. मोठा परिवार, मोठं कुटुंब आहे. त्यांचे असणारे वडील, माऊली भाऊंचे वडील साहेबराव पाटील अवताडे हे अनेक वर्षापासून, मोठ्या साहेबांपासून तर आता आदरणीय आमदार साहेबांपर्यंत एक विश्वासाने हे सामाजिक कार्य या गावात परिसरात त्यांचं चालू आहे. ज्ञानाई उद्योग समूह नेवासा फाटा याद्वारे त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यांचं बरंचसं कार्य आणि गावात गावाबाहेर या उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने आहे. या ठिकाणी ते आता स्वतः एका गावचे सरपंच आहे, म्हणजे राजकीय क्षेत्राशी त्यांचा संबंध आहे. आता या ठिकाणी आमच्यासारखे लोक जर काही सरपंच, आमदार साहेब यांच्यासोबत जर बघितलं कोणी तर लोक म्हणतात हे राजकारण करतात.
कार्यक्रम होता सकाळी 9:30 वाजता आणि ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं की 9:30 वाजता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. तर मी तिकडला कार्यक्रम थोडा लेट ठेवला आणि इकडं आलो. इकडेही उशीर झाला, तिकडच्या लोकांचे फोन चालू झाले. तर तुमची सर्वांची माफी मागून या ठिकाणी असणारे ज्ञानेश्वर माऊली अवताडे यांना भगवान परमात्मा करो उदंड असं आयुष्य भरपूर असं आरोग्य चांगलं त्या ठिकाणी त्यांना प्राप्त हो आणि त्यांच्याकडून अशीच गावाची समाजाची सेवा घडो आणि पुढील काय, कारण शास्त्र असं सांगतं, एसटी ड्रायव्हर बायकोच्या हातात, त्याला एसटी चालवायला कोणती द्यायची कंट्रोलच्या हातात आणि ती एसटी कशी चालवायची त्याच्या हातात. समजलं तर बघा, एसटी ड्रायव्हर बायकोच्या हातात, एसटी चालवायला कोणती द्यायची कंट्रोलच्या हातात आणि ती एसटी कशी चालवायची त्याच्या हातात. हा दृष्टांत आहे. सिद्धांत असा आहे, आपल्याला आयुष्य देणं भगवंताच्या हातात, त्याला नेणं काळाच्या हातात, दोन्हीच्या मध्ये उरलेलं आयुष्य कसं खर्च करायचं आपल्या हातात. तद्वत ज्ञानेश्वर माऊली आतापर्यंत त्यांनी हा एवढा मोठा आमचे असणारे माजी आमदार श्री माननीय शंकररावजी गडाख साहेब यांनी एवढा मोठा असणारा सभामंडप या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. अजूनही या सभामंडपामध्ये मग ज्ञानेश्वर माऊली अवताडे यांना सांगणार की आता जी खडी आहे या खडीवर
भेट. तर युवा नेते उदयन गडाख यांनीही याप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करत या उपक्रमाचं कौतुक केलंय.
आमदार साहेबांसारखाच आहे, शांत संयमी, सगळ्यांना धरून कधी कुठली काही सुखद दुःखद घटना असणार तिथं जाऊन थांबणार, संकटाच्या काळात मित्रपरिवार असेल त्याला मदत करणार, या गावासाठी अनेक गोष्टी काम करायचं धडपड मी बघितलेली आहे. साहेब आमदाराचा हा प्रस्ताव घेऊन ये, ते प्रस्ताव घेऊन ये, आपल्याला हे बसवायचंच आहे, ते बसवायचंच आहे, दादा इथं रस्ता द्या, काही करा. आणि म्हणून हा त्यांचा स्वभाव आहे. खूप चांगल्या पद्धतीने ते सगळ्यांना मिळून धरतात. आज अनेक युवक मुलं असतील, बाकीचा मित्रपरिवार असेल त्यांच्या सोबत आहे. आणि आजचा जसं महाराज म्हणले, खूप छान वाढदिवसाची संकल्पना, म्हणजे वाढदिवसाला खरं तर माणूस इथं बसला पाहिजे, त्याचा सत्कार व्हायला पाहिजे. पण आज एक समाजसेवेचा ध्यास त्यांनी जो हातात घेतलेला आहे आणि त्या माध्यमातून आजची ही जी आरोग्य शिबिर आहे, मला तर असं वाटतं की या नेवासा तालुका असेल पंचक्रोशीतल्या प्रत्येक नेत्या मंडळींनी त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अशी काहीतरी संकल्पना केली पाहिजे की ज्यांनी समाजाची सेवा होते. कारण की लोकांनी आपल्याला त्या ठिकाणी बसवलं नाही, लोकांनी कशाला बसवलं नाही. आणि म्हणून आज महाराज आपण ज्यावेळेस विषय घेतला की राजकारण कसं असतं, आता काही काही लोक म्हणत असतात आमचा राजकारणाशी संबंध नाही, आम्हाला त्याच्यात इंटरेस्ट नाही. इंटरेस्ट नाही असं म्हणून चालत नाही. आता प्रदूषणात आपलं इंटरेस्ट आहे का? प्रदूषणात नाही, तरी प्रदूषण आपल्याला येतो, आपण अंगीकार चांगल्या वळणावर आणून त्यांना प्रवचन सांगून चांगल्या गोष्टी सांगून एक नवीन पिढी घडवायचं आपलं सगळ्यांचं काम आहे. आणि त्याच पद्धतीने सेवा द्यायचं देखील आपलं सगळ्यांचं काम आहे. आज या कार्यक्रमाला पंचक्रोशीतून सगळेच जण व्यक्तिमत्व आले. मी मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल गावचे मनापासून आभार मानतो. आणि माऊली भाऊंना, माननीय माजी आमदार शंकरराव गडाख साहेब असतील, माजी खासदार यशवंतराव गडाख साहेब असतील, गडाख कुटुंब असेल, नेवासा तालुक्यातले सगळेच आलेले व्यक्तिमत्व आजच्या या कार्यक्रमाला सर्व महाराज मंडळी, संत मंडळींच्या वतीने माऊलींना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं आणि पुढच्याही वाढदिवसाला आम्हाला बोलवा माऊली भाऊ, आम्ही सगळेजण येऊ. आणि अशाच पद्धतीने त्यावेळेस काहीतरी वेगळा उपक्रम आपण नक्कीच घेऊ. मी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
निमित्त आपण सर्वजण आलात. वाढदिवस खरं तर या आधी दादा आम्ही 4-5 वर्षापासून गावातील जे आमचे युवक मित्र आहेत त्यांच्या आग्रहा खातर आम्ही वाढदिवस साजरा करायला लागलो. पण साजरा करताना काही इतर डामडौल न करता काहीतरी सामाजिक उपक्रमच सुरू केले. सर्वात पहिल्यांदा 5 वर्षापूर्वी आम्ही गावातील जे रस्ते होते त्यावर मुरुम काढणे, टाकणे, काट्या काढणे असे उपक्रम करून सुरुवात केली होती. आणि तो 5 वर्ष आम्ही हा उपक्रम सुरूच ठेवले. आणि आता हा जो 5वा म्हणजे आमच्या टर्मचाही 5 वर्ष झाले असं म्हणायला काय हरकत नाही. तर याही वेळी गावातील सर्व रस्त्यावरील काट्या काढायचं सुरू आहे जेसीबीने. त्यानंतर सोमवारपासून जिथं आवश्यकता असेल तिथं मुरुम वगैरे आम्ही टाकणार आहोत. तर प्रत्येक वेळेस काहीतरी सामाजिक उपक्रम आपण केला पाहिजे. नामदार साहेबांचंही नेहमी सांगणं असतं, राजकारणाला दुय्यम महत्व द्या, अगोदर आपले एकदा उद्योग बघा, काहीतरी सामाजिक काम तर करायचंच आहे, पण आपण स्वतःही राजकारणात न येता आपले आपले उद्योगही बघितले पाहिजे. राजकारणाला थोडं दुय्यम महत्व द्या. त्यांच्या शब्दाप्रमाणेच आम्ही चालतो. या आजच्या वाढदिवसानिमित्त असंच मग संकल्पना सुचली, तर काट्या काढायचं काम 4-5 दिवसापासून चालू आहे, रस्ते दुरुस्तीचंही काम चालू आहे. तर आरोग्य शिबिर घ्यावं असं लक्षात आलं, तर युवकांचा आग्रह होता रक्तदान शिबिरही घेतलं पाहिजे. तर नगरची अर्पण रक्तपेढी आहे त्यांच्या आणि ग्रामपंचायत आमच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिरही आयोजित केलेलं आहे. त्यानंतर आपले नेवासा फाट्यावरील डॉक्टर अविनाश काळे सरांचं आत्मदीप हॉस्पिटल यांचं पूर्ण टीम या ठिकाणी आहे. सर्व रोग निदान शिबिर आहे आणि कोणतंही ऑपरेशन जरी असलं तर तेही मोफतच होणार आहे आत्मदीप हॉस्पिटलला. आणि डॉक्टर निलेश लोखंडे यांचं प्रायमस हॉस्पिटल यांची टीम या ठिकाणी आहे. आणि बुधरावणी हॉस्पिटल जे आहे तर नेत्ररोग तपासणी आहे, जे ऑपरेशन असतील तेही मोफत होणार आहेत. अशा सामाजिक उपक्रमातून हा वाढदिवस करण्याचं ठरवलं होतं. तर त्याचं उद्घाटन आम्हाला वाटलं दादा आपल्या हस्ते करावं. ग्रामस्थांच्या वतीनं आपले आभार मानतो. आणि
या शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब सोनवणे, जनार्दन महाराज अवताडे, आबासाहेब मते पाटील, डॉक्टर गायत्री अवताडे, नारायण कडू पाटील, ॲडव्होकेट अशोक कर्डक, केशवराव विधाटे, ज्ञानेश्वर माऊली विधाटे, हिराभाऊ धनवडे, ॲडव्होकेट मनोज हार्दे, विनोद हुसळे, हरिभाऊ विधाटे, माजी सरपंच नवनाथ नवले, टिलूभाऊ गव्हाणे यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पत्रकार सुधीर चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले, तर शिबिर आयोजक सरपंच ज्ञानेश्वर अवताडे यांनी उपस्थित मान्यवर आणि ग्रामस्थांचे आभार मानले. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.